रामकृष्ण हरी. आज अ, कोल्हापूर या ठिकाणी आपण कन्हेरी मठ कोल्हापूरच्या जवळच आहे. अ, अदृश्य काळ सिद्धेश्वर महाराज या ठिकाणचे मठाधिपती आहेत. अतिशय मोठा असा हा परिसर या मठाचा आहे. या मठाच्या गुरुकुलाच्या भेटीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या गुरुकुलाच्या मध्ये आतमध्ये आल्यानंतर आम्हाला एक विशेषत्वाने एक गोष्ट आमच्या लक्षामध्ये आली. ती गोष्ट अशी आहे की या ठिकाणी माझी लखपती नावाचा बोर्ड आम्ही वाचला आणि काय विशेषत्व आहे हे बघण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मध्ये आल्यानंतर आमचं असं लक्षात आलं की इथल्या काही लोकांनी अशी माहिती सांगितली की माझी लखपती ह्या जो बोर्ड आहे याचा अर्थ असा आहे की एकच एकर जमीन या ठिकाणी या अ, योजनेखाली त्यांनी राबवलेले आहे आणि या एक एकर जमिनीमध्ये दोन गुंठ्यामध्ये परिवार राहतो, दोन गुंठ्यामध्ये गोसेवा केली जाते आणि राहिलेल्या जागेमध्ये आपल्याच कुटुंबापुरतं थोडंसं भाजीपाला, धान्य वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष भाग बघतील. महाराज इकडे दाखवा, छोटे छोटे भाग जमिनीचे या ठिकाणी दिसतील. अ, ज्या ठिकाणी काही ठिकाणी मिरची केलेली आहे, काही ठिकाणी वांग्याचं पीक आहे, काही ठिकाणी लसूण लावला आहे, काही ठिकाणी कांदा लावला आहे, अद्रक लावली, हळद लावली आहे. अक्षरशः घरामध्ये लागणारं धान्य, अन्नधान्य, भाजीपाला, वेलवर्गीय असेल किंवा अ, कुठले असतील, या सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे अगदी आपल्याला दररोज लागणाऱ्या जेवणातलं काकडी असेल अ, किंवा वेगवेगळे वेलवर्गीय भाजीपाला असेल, कडधान्य असतील, अ, सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी, चारा असेल गायांचा, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे काय की सगळ्यात महत्त्वाचा विषय, एक एकरामध्ये आपलं कुटुंब संपूर्ण व्यवस्थित चालवून कुटुंबाच्या खानपानाची व्यवस्था करून देखील लाख दोन लाख रुपये वर्षाकाठी शिल्लक ठेवतात. इतकी सुंदर माझी लखपती योजना त्यांनी या ठिकाणी एक एकरामध्ये राबवलेली आहे. शिवाय स्वतःचं कुटुंब त्याच शेतामध्ये राहतंय. इतकी सुंदर योजना आहे. म्हणजे आपण आपल्या शेतकऱ्यांना स्वतःचं कुटुंब सधन ठेवण्यासाठी स्वतःच्या कुटुंबाची दिनचर्या, स्वतःच्या कुटुंबाचं जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने सेंद्रिय शेतीमधील आरोग्य संपन्न असं खाद्यपदार्थ खाऊन आपण किती सुंदर आनंद घेऊ शकतो. पण याच्याही पलीकडे फक्त पैशांच्या हव्यासापेक्षाही आपल्याला आध्यात्मिक जीवनशैली जगण्याचा एक त्या ठिकाणी विचार आपल्यामध्ये आला पाहिजे. आध्यात्मिक जीवनशैलीचा अ, जीवन जगण्याचा विचार जोपर्यंत आपल्या मनामध्ये येत नाही तोपर्यंत हा आनंदाचा जो काही सगळा प्रवास आहे, हा जे काही आनंदाचं विश्व आणि सृष्टी आहे, हे आपण आपल्या जीवनामध्ये उपलब्ध करू शकत नाही. मला असं वाटतं दहा दहा एकर, पंधरा पंधरा एकर, पाच पाच एकराची मालक मोठे जमीनदार आपल्याकडे आहेत. मी म्हणतो पाच एकर म्हणजे फार मोठी जमीन झाली, फार मोठी. त्यातील एक एकर जमीन फक्त आपल्या स्वतःच्या आयुष्याकरता आपण ठेवली पाहिजे, आपल्या कुटुंबाच्या दिनाच्या जीवन जीवनासाठी या ठिकाणी ठेवली पाहिजे. जर दहा एकर जमीन आपण म्हणतो आमच्या कुटुंबासाठी घेतली, त्यातली किती एकर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीने केली आहे याचा विचार करण्यास काळाची गरज आहे. माझी अपेक्षा या मठाकडून, मठाचा सगळा पाहिल्यानंतर हा एक आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की प्रत्येकाने संकल्प करावा, फक्त एक एकर जमीन, एक एकर शेती मी माझ्या कुटुंबासाठी ठेवू शकतो. हा सुंदर आदर्श या ठिकाणी कन्हेरी मठाकडून आपल्याला बघायला मिळाला आहे, घ्यायला मिळाला आहे. त्याचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा. रामकृष्ण हरी.